आणि या सगळ्या बातमीनंतर काही वेळापूर्वी ABP माझाशी बोलताना पृथ्वीराज चव्हाण यांनी राधेश्याम मोपलवार यांना निलंबित करा अशी मागणी केली आहे.
हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. मला वाटतं आता हे मुख्यमंत्र्यांना या बाबतीमध्ये काही नेहमीप्रमाणे क्लीन चिट देता येणार नाही, याची सखोल चौकशी करावी लागेल. ही निश्चितपणे गंभीरपणे मागणी केली जाईल. मुख्यमंत्र्यांना स्वतः याचं उत्तर द्यावे लागेल. आता मंत्रालयात पैसे द्यावे लागतील म्हणजे कोणाला द्यावे लागतील निश्चित. आता त्यामध्ये मंत्री महोदयांचा काय रोल आहे याची स्पष्टता कुठेतरी चंद्रकांत पाटलांनाही करावी लागेल किंवा MSRDCचे मंत्री आहेत त्यांनाही याची माहिती द्यावी लागेल. आणि हे सगळं प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि त्यामुळं ही समृद्धी कुणाची चाललेली आहे आणि मग अशा प्रकारच्या जर बातम्या आल्या तर मग लोकांचा सरकारवरचा विश्वास संपूर्णपणे उडून जाईल. आणि त्यामुळं जर सरकारला आपली पारदर्शकता टिकवायची असेल तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे, शिक्षा दिली पाहिजे.